वटवृक्षाला केले वृक्षाबंधन, चला करूया वृक्ष संवर्धन. राखी पौर्णिमेनिमित्त वहागावच्या अण्णाजी पवार विद्यालयातील विद्यार्थ्यांचा अनोखा संदेश. वहागाव येथे महिलांनीही केले वृक्षाबंधन. राखी पौर्णिमेचे औचित्य साधून वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयातील विद्यार्थ्यांनी निसर्गातील टाकाऊ साहित्य वापरून तयार केलेली राखी वटवृक्षाला बांधली व वृक्ष संवर्धनाचा संदेश दिला. या अनोख्या वृक्षाबंधनाच्या माध्यमातून झाडांचे जतन व संवर्धन करण्याची शपथ यावेळी विद्यार्थ्यांनी घेतली. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते. दरम्यान वहागाव येथील महिलांनी ग्रामपंचायतीने लावलेल्या झाडांना राख्या बांधून रक्षाबंधन साजरे केले. वाढत्या प्रदूषणाच्या काळात झाड कायम मानवासाठी एकमेव आधार आहे. या झाडांचे जतन व संवर्धन करण्याचा एक उपक्रम वहागावमध्ये राबवण्यात आला. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.